हमारे बीच उपस्थित हुए विजय सालवे जी और उसके बाद में आदरणीय राहुल खराज जी जो कर्नाटक से आए वो तैयार रहे और आज के इस आयोजन में रवि गौतम जी युवा शक्ति राष्ट्रीय अध्यक्ष ये भी उपस्थित है उनका भी मैं स्वागत करता हूँ और वो भी एक मिनट अपनी यहाँ बात रखेंगे मंच पर उपस्थित है विजय सालवे जी विश्व भूषण परम पूज्य डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर गौतम बुद्ध आणि ज्या ज्या महामानवांनी या भारतभूमीतल्या बहुजन समाजासाठी आपलं आयुष्य वेचलं अशा सर्व महामानवांच्या विचाराला दिल्लीच्या या भव्य आंदोलनाच्या ठिकाणी जंतर मंतरवर कोटी कोटी प्रणाम करतो आजच्या या आंदोलनाचे आपले समाजचे प्रमुख ज्यांनी गेल्या दीड वर्षापासून हे जे आंदोलन संबंध देशामध्ये पुढे आणलेला आहे असे भक्तेजी विराचार्यजी यांना पण नस्तक होतो आणि सर्व भंतेजी या ठिकाणी उपस्थित आहेत त्या सर्वांच्या नतमस्तक होऊन या ठिकाणी असलेल्या संबंध देशाने आल्यानं बौद्ध बांधवांना एक कमरा भान करतो मित्र जी लढाई आपली आजची लढाई नाही लढाई आहे एवढी मोठी लढाई होत असताना मला या ठिकाणी एवढं सांगायचं की आपला समाध आपला बौद्ध समाध भारत देशामध्ये काय एवढंच आहे का एक म्हणते जी सर्व आपलं आयुष्य उद्धवस्त करून शिवराजवर घेऊन या समर्थ देशामध्ये आपल्या हक्काची लढाई लढत आहेत आणि आंदोलन समोर देशातल्या बौद्ध समाजाचं जेवढं मोठं आंदोलन या ठिकाणी असलेले लोक किती आहेत मला या ठिकाणी असलेल्या बौद्ध समाजाच्या इथं आलेल्या सगळ्या लोकांचं मी अभिनंदन करणार आहे परंतु घरी बसलेल्या बौद्ध समाजाच्या लोकांना मी आव्हान करणार आहे या टीव्ही चॅनलच्या माध्यमातून अनेक त्या माध्यमातून गरीब रे बौद्ध समाजाचे जे लोक आमचं हे आंदोलन बघत आहे त्यांना मी आव्हान करणार आहे की आता तुम्ही घरात बसून जमणार नाही ही लढाई फार मोठी आहे या देशामध्ये भगवान बुद्धाचे चौऱ्याऐंशी हजार बौद्ध विहार राजा सम्राट अशोकानं बांधले सगळे बौद्ध विहार हे हिंदूच्या ताब्यात आहेत सगळे बौद्ध विहार हिंदूच्या ताब्यात आहेत तुम्हाला माहित असताना एक मेव बौद्ध विहार जे आपलं भगवान बुद्धांचा भगवान बुद्धांना ज्ञान प्राप्त झालं एवढं मोठं एकच मागणी आहे चौऱ्याशी हजार त्यांच्या ताब्यात फक्त एक बुद्धविहार बौद्ध विहार आमच्या ताब्यात एक छोटीशी मागणी आहे आणि या छोट्याशा मागणीसाठी जर आपला समाज घरी बसेल असेल तर या ठिकाणी आपल्या समाजाला विचार करण्याची वेळ आलेली आहे मित्रांनो आम्हाला माहित आहे की मोदी सरकार, सरकार फार खुर्मी असलेलं सरकार आहे ते आजच्या या आंदोलनामुळं आपली मागणी मान्य करणार नाही परंतु त्यांच्या कानाखाली आपला आवाज केला पाहिजे हे आंदोलन फक्त इथपर्यंत थांबणार नाही की सुरुवात आहे म्हणजे नेतृत्वाखालीमध्ये आपल्याला फार मोठं आंदोलन इथून पुढच्या काळामध्ये उभं करायचं आहे आणि आपलं बौद्ध हा विहार आपल्या ताब्यात घ्यायचं आहे एवढंच मी आपल्याला विनंती करतो मोठं आंदोलन करूया आणि आपलं बौद्ध विहार आपल्या ताब्यात येऊन पंथी विनाचार्याच्या सोबत साथी आपण उभा राहूया एवढा करतो आणि थांबतो जय भीम प्रभू इसके बाद मी आमंत्रित करणार आदरणीय राहुल खंडारेजी कोणी